कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यानो? तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि महाशिवरात्रीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तुमची सर्व इच्छा पूर्ण हो ही स्वामी चरणी प्रार्थना. हो, मला माहिती आहे थोडासा लेट झालाय मला महाशिवरात्रीचा व्हिडिओ टाकायला, कारण महाशिवरात्रीच्या दिवशी माझी खूप धावपळ झाली. आता काय झालं ते पण तुम्हाला सांगते. मी म-, दरवर्षी महाशिवरात्रीला, अ, महादेवाला अभिषेक घरीच घालते, पण म्हणलं यावेळेला स्वामी केंद्रात जावं, एक व्यवस्थितरित्या षडोपचार पद्धतीने महाशिवरात्रीवर अभिषेक घालून होईल. तिथं मार्गदर्शन करणार होते कसा अभिषेक करायचा, म्हणजे मला वर्षानुवर्ष उपयोगी पडणार होतं. हे तर कायमच होतं, पण मला काय माहीत का मनात आलं, असं वाटलं की मला स्वामींनी बोलवले म्हणून मी तिथे गेले. लवकरच गेलेलो, अर्धा तास अगोदर मांडणी करायची होती. तिथे सर्व म्हणजे तिथे दाई ताई दादा वगैरे असतात, ते सगळेजण मग कशी मांडणी करावी, काय करावं, लवकर आ-, येणाऱ्यांना चहा देण्यात आलं. अगदी सात आठ वर्षाच्या मुलांपासून जे म्हातारे आजी आजोबा आहेत त्यांना बसतासुद्धा येत नाही, खुर्चीवर बसूनसुद्धा अभिषेक करू शकत, म्हणजे असतात ना सगळ्यांना थोडेफार प्रॉब्लेम, ते लोकंसुद्धा आलेले होते. एकूण काहीतरी दीडशेच्या वरती माणसं, म्हणजे माणसं, बायका, लहान मुलं सगळेजण होते. पूजा मांडली, घरून विनंती करून शिवलिंग आणण्यात आ-, म्हणजे आणलेलं होतं. मी उद-, अगदी, अ, काहीतरी साडेचार वाजता अभिषेक होता, पण मी एक दीड वाजल्यापासून तयारी करत होती, कारण का खूप सामान घरून आणायचं होतं.
गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
कालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामय.
चला डोळ्यांना पाणी लावून घ्या. उजव्या हाताच्या दोन्ही बोटांनी डोळ्यांना पाणी लावून घ्यायचं, चष्म्याला लावायचं नाहीये. आरंभित कार्य निर्विघ्न
नारळ, हळदी कुंकू, अक्षदा, पानाचा विडा, जानवे, दूध, दही, तूप, मध, साखर हे वेगळे आणायचे होते आणि पंचामृतसुद्धा करून आणायचं होतं. परत नैवेद्य काहीतरी दाखवायला पूजा झाल्यानंतर नैवेद्य आणायचा होता. ज्यांना जमतील तेवढे जास्तीत जास्त बेलपत्र आणायचे होते, फूल आणायचं होतं, खूप काही सामान होतं. मला आता आठवत नाही, पुढे पुढे तुम्ही बघालच काय काय सामान आलेलं. हो, भस्मसुद्धा आणायचं होतं. एवढं सगळं सामान जमाजमी करायला मला दोन तीन तास लागलेले होते, कारण का मी केंद्रामध्ये पहिल्यांदाच अभिषेक घालणार होती, त्यामुळे छान वाटत होतं मला.
सगळ्यांना घ्या, लाजायचं नाही.
सर्वात पहिल्यांदा आपले गुरु म्हणजे स्वामींना प्रार्थना केली आणि त्याच्यानंतर कालभैरव अष्टक म्हणलं. अजून मेन अभिषेक घालायला सुरुवात के-, झाली नव्हती. अगोदर सामानांना पवित्र करायचं, गंगा, यमुना, सरस्वती ह्यांना विनंती करायची की आम्हाला ना महादेवांचे अभिषेक घालायचे, तुम्ही या म्हणून. आपण तिथे जाऊन तर आणू शकत नाहीत ना सर्व नद्यांचं पवित्र पाणी, म्हणून इथूनच विनंती करायची होती, संकल्प करायचा होता. सर्व त्या ताई मार्गदर्शन करत होत्या, तसं आम्ही करत होतो. स्वतःला शुद्ध करायचं, डोकं शांत ठेवायचं, प्राणायाम करायचं, सर्व काही व्यवस्थित step by step step by step चा-, चाललेलं होतं.
मुखाला स्पर्श करायचा आहे, मुखाला म्हणजे तोंडाला. ओम आपो ज्योती सोमृतं ब्रह्मा स्वरम.
आता इथं आपल्याला महादेवाच्या पूजेचा संकल्प करायचा होता. मेन सर्वात पहिल्यांदा प्रार्थना करायची होती की काही विघ्न येऊ नये किंवा मनातील इच्छा कशासाठी संकल्प करतोय. माझी तर काही इच्छा नव्हती, पण मला मनातून होतं की मला एक असं छान असं सुंदर अभिषेक महादेवाला घालायचा होता आणि ते स्वामींच्या समोर होते. मग ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट कुठली असू शकते. एक बेलपत्र घेतलं, बेलपत्र सहसा घेत नाहीत पण महादेवाचं होतं म्हणून तिथं बेलपत्रसुद्धा घ्यायला सांगितलेलं होतं. मग असं जर सर्व काही सांगाल तसंच आमचं चाललेलं होतं.
मम सकल कुटुंबानां द्विपाद चतुष्पाद सहितानां क्षेम धैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं समस्त मंगल प्राप्त्यर्थं.
आता एवढं तर तुम्हाला समजलं असेल की ते ते काय म्हणतात आहे. संकल्प चाललेला होता आपल्या प्रा कुटुंबाची सुरक्षितता किंवा काही, म्हणजे तुम्ही तिथं समजतच असेल की मी काय बोलते ते. सर्व असं व्यवस्थित पद्धतशीर बोलतात ना, एकदम छानपैकी आमचा संकल्पसुद्धा झालेला होता. आणि आता सगळ्यात मेन, मला आदल्या दिवशी एवढे धावपळ झाली ना, कारण का ना तुम्हाला माहिती आहे महाशिवरात्री म्हणल्यावर बेलपत्र एवढं महाग होतं. मी अगोदरच हारवाल्यांना ऑर्डर करून ठेवलेलं होतं की मला एवढे एवढे, जसं केंद्रामधून मेसेज आलेला की तुम्हाला किती बेलपत्र लागतील, तर एकशे वीस सांगितलेलं होतं. मग मी तेवढे बेलपत्र जाऊन अगोदरच ऑर्डर दिलेली. सकाळी सकाळी लवकर जाऊन आणलं. म्हटलं संपले वगैरे तर काय करणार, कारण का मला बेलपत्र घालायचेच होते महादेवाला, दरवर्षीच आहे. फक्त फरक एवढाच आहे की घरामध्ये माझं छोटंसं अभिषेक असतो, एवढा संपूर्ण माझ्याकडून होत नाही. याच कारणानं मी ह्या वर्षी केंद्रात जायचं ठरवलेलं.
झालं म्हणा. शुभ मनोकामना परिपूर्णता हेतवे श्री पार्वती परमेश्वरस्य. ज्यांच्याकडे रुद्रयंत्र आहे त्यांनी म्हणायचं श्री रुद्रयंत्रस्य अनुग्रह. आता सगळ्यांनी म्हणा अनुग्रह सिद्ध्यर्थे श्री महाशिवरात्री निमित्ताया पूजन अंगत्वेन यथाशक्ती.
आपल्या देवघरातलं शिवलिंग तर आणायचंच होतं, पण ज्यांच्या ज्यांच्याकडे रुद्रयंत्र आहे किंवा रुद्राक्षमाळा किंवा कोण कोण देव घरातल्या देवाऱ्यात एक रुद्राक्षसुद्धा पूजतं ते सुद्धा आणायचं होतं इथं पूजायसाठी. माझ्याकडं रुद्राक्ष नाही, रुद्राक्षमाळा नाही, माझ्या फक्त माझ्याकडे फक्त पिंड आहे. मग त्यावेळेला जेव्हा रुद्राक्ष येईल का नाही किंवा रुद्रयंत्र येईल ना, तेव्हा आपण गप्प बसायचं होतं ज्यांच्याकडे नव्हतं ते. आता जे माझ्या बाजूला काकी बसलेत ना, त्यांच्याकडे रुद्राक्ष होते म्हणून ते रुद्राक्षाच्या वेळेला ते बोलत होते.
पूर्वापासून अक्षता पूर्व दिशेपासून. हा मी मंत्र म्हणते, घेतले सगळ्यांनी? हा चला दोन दोन गाणे टाकायचे. ओम अपजंतु ते भूता
इथं आपल्याला आठही दिशांना अक्षदा व्हायच्या होता, पर स्वतःला हळदी कुंकू भस्म वगैरे लावायचं होतं, सर्व पवित्र करायचं होतं. आणि अजून एक मला विशेष वाटलं माहिती आहे का, इथं सर्वांनी नारळसुद्धा आणायला सांगितलेले होते, नारळ पूजेमध्ये ठेवायचं होतं.
त्याची नाही पोरीची जमिनीवरती हा लादीवर. तिष्ठदंत महाकाय कल्पांत दहनोप भैरवाय नमस्तुभ्यं अनन्यदातुमर्हसि.
आणि ना काही जणांच्या ना नारळाला तडा गेला. तिथल्या ताई दादांना विचारलं तर ते काय आले, ज्यांच्यावरती संकट होतं ना, ते आता हे सगळं म्हणजे या पवित्र मंत्रामध्ये एवढी ताकद आहे की त्या स नारळावरती सगळं गेलं आणि ते नारळ नवीन खरेदी केलेले नारळ पूजेला आणताना चांगलं होतं आणि त्यांच्या नारळाला तडा गेला.
इति
म्हणजे आपल्या सा ह्याच्यामध्ये पूजेमध्ये किती ताकद आहे तुम्ही विचार करू शकता.
पुंडरीकाक्ष बाह्य बाह्य तर सूची आत्मनं प्रोक्ष पूजा द्रव्याणि च संस्पृटेत. आता आपल्याला कोणत्या देवा आणि भोलेनाथांची सेवा खूप साधी आहे. ते इतके प्रसन्न होतात ना की त्यांना पार्वती परमेश्वराय नमः पाद्यं समर्पयामि.
इथं माझ्याकडून चुकलं, हो मी मान्य करते माझ्याकडून चुकलं. कारण का पहिल्यांदा आपण महादेवाची पूजा करायला घेतो तेव्हा सर्वात पहिल्यांदा आपल्याला पार्वती आईची पूजा करायची असते. कारण का जेव्हा आपण महादेवाची पिंडीची पूजा करायला घेतो का नाही, तेव्हा आपल्याला त्यांच्या पूर्ण कुटुंबाचा आशीर्वाद लागतो. कारण का एका शिवलिंगमध्ये त्यांचं पूर्ण कुटुंब आहे. मग ही किती छान गोष्ट आहे ना, आपल्याला महादेव, पार्वती आई, गणपती बाप्पा आणि कार्तिकेय ह्या सर्वांचा आशीर्वाद लागतो. माझ्याकडून जे चुकत होतं ते बाजूच्या काकी सांगत होत्या किंवा तिथे केंद्रामध्ये असणारे स्वामी सेवेकरी एक चार पाच जण असे होते की ते प्रत्येक लाईनमध्ये फिरत होते, कोणाचं काय चुकतंय, कोणचे पहिली कोणाची पहिली वेळ आहे, सर्वांना एवढं छान मार्गदर्शन करत होते ना. त्यामुळं चुकत जरी असलं तरी स्वामींना माफी मागायची, महादेवाला माफी मागायची आणि पुढचं आपलं कर्तव्य आपण पार पाडायचं. अभिषेकाला सुरुवात झाली. जसं की मी पहिल्यांदा आणलेलं होतं, पहिल्यांदा शुद्ध पाणी, आता गंगाजल वगैरे ही पूजा झाली ना आपल्याकडून. मी गंगा ते अभिषेक घालणाऱ्या पात्रामध्ये मी गंगाजल मिक्स केलेलं होतं किंवा गुलाब पाणी होतं, सुगंधित बोलतात ना अत्तर होतं, सर्व छान एवढी सुरुवात झालेली होती ना. दही, साखर, दूध, मध आणि ह्या हां म्हणजे पाची पदार्थांना सुरुवात झाली. आणि जे पंचामृत मी घरून आणलेलं होतं ना त्यांना सुद्धा अभिषेक घालायचा होता.
मधुस्नानं समर्पयामि. शुद्ध पाणी मधुस्नानांतरेण शुद्धोदक स्नानं समर्पयामि. एक फुल व्हायचंय. सकल पूजाते गंधाक्षता पुष्पाणि समर्पयामि. नमस्कार करायचंय. प्रार्थनापूर्वक नमस्काराणि समर्पयामि. शर्करा स्नान म्हणजे साखरेचं स्नान. हरिं स्नापयामि सदा भक्त्या प्रीतो भव सुरेश्वर. ओम श्री पार्वती परमेश्वराय नमः. शर्करा स्नानं समर्पयामि. शुद्ध पाणी शर्करा स्नानांतरेण शुद्धोदक स्नानं समर्पयामि.
आता हा महादेवाला रुद्र अभिषेक चाललेला होता, त्यामुळे जास्त वेळ लागतो आणि पूर्ण स्पष्टीकरण, कोणा कशाचं काय महत्त्व आहे, काय केल्यानं काय होतं, हे सर्व चाललेलं, त्यामुळे ना अजूनच वेळ लागत होता. पहिल्यांदा वेगवेगळ्या प पदार्थांना अभिषेक घालून झाला, त्याच्यानंतर पंचामृतानं अभिषेक झाला. आता हा पंचामृत आहे ना, ते आणल्यानंतर आपल्याला दोन भाग करायचे होते. म्हणजे आता एक अभिषेक घालायचा होता आणि नंतर सर्व अभिषेक झाल्यानंतर नैवेद्यसुद्धा दाखवायचा होता, म्हणून ते वेगळे वेगळे भाग करून ठेवलेले होते, दोन वेगवेगळे मी करून ठेवलेले होते. आता भस्म लावण्यात आलं, महादेवाला जे प्रिय आहे ते सर्व लावण्यात आलं, स्वतःला लावलं. कारण का तिथं काय सांगण्यात येतं, जेव्हा आपण तुम्ही हळदी कुंकू भस्म हे पिंडीवर वाहता ना, ते कपड्याला पुसायचं नाही, ते स्वतःच्या मात माथ्याला लावायचं होतं असतं. आता
महामृत्युंजय यंत्र. आता सगळ्यांनी म्हणायचे देवता प्रियताम न मम. ते पाणी ते डिश मध्ये सोडून द्यायचं, देवावर सोडायचं नाही. आता तुम्हाला
पाच पदार्थ, पंचामृत, हळदी कुंकू, भस्म, शुद्ध पाणी आणि सुगंधी द्रव्य ह्याने अभिषेक झालेला होता. ते सा सर्व साईडला काढून ठेवण्याच्या अगोदर आपल्याला त्याचा सुगंध घ्यायचा होता. बाजूला ताई होत्याच की माझी पहिली वेळ होती, काय करायचं आणि काही नाही करायचं त्या सर्व सांगत होत्या. इथून पुढे आपल्याला जलाभिषेकाला सुरुवात करायची होती, म्हणून जे पण आपण द्रव्य घातलेलं होतं ते सर्व शुद्ध करून घ्यायची होती, पिंड एकदम स्वच्छ करून घ्यायची होती आणि आता आपल्याला जलाभिषेकाला सुरुवात झाली.
नमो व्रातपते नमो गणपते नमो प्रथमपते नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्ते नमो नमः.
सर्वात पहिल्यांदा आपले विघ्नहर्ता म्हणजे आपले गणपती बाप्पाला विनंती करून अभिषेक करायला सुरुवात झालेली होती. आणि मला भारी काय वाटत होतं माहिती आहे का, मी आपल्या महादेवाला अभिषेक घालते आणि माझ्यासमोर मार्गदर्शन करण्यासाठी स्वामी आहे. किती छान वाटते ना ही गोष्ट. आणि माझ्या बाजूला राधाकृष्ण आहेत. काय झालं माहिती आहे का गंमत, काकी आणि मी पुढं आलो आपलं महादेवाला अभिषेक करण्यासाठी आणि काका त्याच्यानंतर जॉईन झाले. इथं क खूप जण असे जोडपी होती की ते जोडीनं महा महादेवाच्या पिंडीला अभिषेक घालत होते. की बघून लय भारी वाटत होतं बरं का. जे जोडी जोडीनं आलेत, वयस्कर आहेत, नवीन जोडपं आहे, खूप जण असे होते. लहान मुलं पण, ते लहान ब मुलांना बघून आहे ना लय भारी वाटलं. अगदी आठ आठ नऊ नऊ वर्षाची मुलंसुद्धा, मुली मुली जास्त होत्या बरं का, एवढं त्यांना देवाची ओढ आहे ना, बघून छान वाटलं. त्याच्यानंतर आपल्या महादेवाला प जानवं वाहिलं, जे जसं अक्षदा, हळदी कुंकू जे काही जे आहे ना ते स्टेप बाय स्टेप चाललेलं.
ओम महेश्वराय नमः.
रुद्र विभागामधला चमक आणि धमक भाग झालेला होता. ह्याला जास्तीत जास्त वेळ लागतो, म्हणजे एक ते दीड तास लागतात. ह्याच्यानंतर शिवनामावलीमधले एकशे आठ नावं हे हे बोलता बोलता आम्हाला ना बेलपत्र अर्पण करायचे होते. तिथे सुद्धा स्वामी सेवेकरांनी आम्हाला सांगितले की बेलाची दांडी कुठे असावी, बेल असं कसं अर्पण करावे, त्याचं सगळं नियम सांगितलं. बेल अर्पण केल्याने काय काय फायदे होतात, आपल्या बोलतात ना पाप नष्ट होतात, तीन पिढ्यापर्यंतचे पाप नष्ट होत.
स्थानवे नमः.
श्री स्वामी समर्थ.
ओम महिर्बुज्ञाय नमः.
श्री स्वामी समर्थ.
ओम दिगंबराय नमः.
श्री स्वामी समर्थ.
ओम अष्टमूर्तये नमः.
श्री स्वामी समर्थ.
ओम अनेकात्मने नमः.
श्री
ओम वृषभारूढाय नमः.
श्री स्वामी समर्थ.
ओम भस्मदुलकविग्रहाय नमः.
श्री स्वामी समर्थ.
ओम सामप्रियाय नमः.
किती स्वामी केंद्र भरलाय तुम्ही बघू शकता. जिकडे तिकडे सुगंध, बेलपत्र, धूप, दीप, अगरबत्ती. मी सहसा ना ह्या केंद्रामध्ये दर गुरुवारी आरती असते किंवा प्रश्नोत्तर सेवा सगळं काही इथं केंद्रामध्ये होतं, पण मला जायला वेळ नाही भेटत. पण असे काही मेन कार्यक्रम असतात का नाही, जेव्हा अभिषेक असतो किंवा मेन मेन सणवार येतात, तेव्हा मी नक्कीच वेळात वेळ काढून मी केंद्रामध्ये जाते.
ओम गिरिप्रियाय नमः.
श्री स्वामी समर्थ.
ओम कृत्तिवाससे नमः.
घ्या माझ्या सखींनो आणि मंडळींनो, आजच्या चांगल्या दिवशी तुम्ही सुद्धा आपल्या स्वामींचं दर्शन घ्या.
आणि जे काय काही मागू नका, पण जे दिलं ना त्याच्यासाठी खूप मनापासून धन्यवाद बोला. आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यात सगळेजण तुम्हाला गोरे दिसत असतील, कारण का शक्यतो महादेवाला अभिषेक घालताना सफेद कलरचे व- कपडे घालायचे असतात. त्यामुळे प्रत्येक इथं स्त्रीने आहे ना, प्रत्येक जणाने, पुरुष असो, महिला असो, लहान मुलं असो, सगळ्यांनी जास्तीत जास्त सफेद कपडे घातलेले होते.
ओम मृडाय नमः.
श्री स्वामी समर्थ.
ओम पशुपते नमः.
श्री स्वामी समर्थ.
ओम देवाय.
आता इथं शेवटचं बेलपत्र आपल्याला महादेवाला ना अ, प्रार्थना करण्यासाठी, विनंती करण्यासाठी ठेवण्यात येत होतं. आता ज्यांच्या ज्यांच्याकडं नव्हतं बेलपत्र त्यांना त्यांना देण्यात आलेले होते.
बेलपत्राचं तरी जे पाप स्पर्श झाले त्याचा नाश होतो आणि अघोर पाप संहार म्हणजे अघोर पाप जरी गेल्या बेचाळीस पिढ्यांमध्ये त्रंच त्रयायुगम त्रिजन्म पाप संहारम एक बिल्वम शिवार्पणम दर्शनम बिल्वपत्रस्य स्पर्शनम पापनाशनम अघोर पाप संहारम एक बिल्वम शिवार्पणम काशीवा.
म्हणजे एक बेलपत्राचं किती महत्त्व आहे तुम्ही बघू शकता. अगदी मनापासून एक बेलपत्र आणि एक एक तांब्या पाणी आपण महादेवाला अर्पण केलं तर आपलं सर्व पाप नष्ट होतं. म्हणजे किती, आणि माझं किती नशीब चांगलं आहे की मला एकशे वीस बेलपत्र भेटले महादेवाच्या पूजेसाठी. ज्यांना ज्यांना नव्हती भेटली बेलपत्र, आता माहीत आहे ग- भेटतच नाही महाशिवरात्रीला, त्यांनी त्यांनी त्याऐवजी फुलं अर्पण करायची होती, अक्षदा अर्पण करायच्या होत्या. आता हे सर्व काही झालं, त्याच्यानंतर औदुंबराची आरती झाली. आणि जे मी घरातून आहे ना, अ, आमच्या का म्हणजे बाजूच्या काकी आहेत ना, त्यांनी चुरमा लाडू बनवून आणलेले होते. आणि मी मला हे माहीत नव्हतं म्हणून मी गडबडीमध्ये तांदळाची एकच वाटी, गडबडीमध्ये एकच वाटी खीर बनवलेली होती. ते खिरीचा नैवेद्य दाखवला, जे पंचामृत आणलेलं होतं त्याचा खीर दा अ, त्याचा नैवेद्य दाखवला. मी डबे शोधले माहिती आहे का, ह्या सर्व गोष्टी आहे ना ठेवण्यासाठी अ, पाच सात डबे लागले. त्या डब्यामध्ये सांडू नये, कुठं बोलतात ना देवाचं कार्यामध्ये कुठं सांडलं, लवणलं, धक्का वगैरे लागला तर आपल्या मनाला लागतं ना, त्यामुळे मी एवढं व्यवस्थितरित्या घरून सामान आणलं ना.
श्री सद्गुरु स्वामी समर्था स्वरूप दिगंबर अजान बाहू भव्य कायनाथा.
स्वामी प्रार्थना झाली, दुर्गा माता आरती झाली, महादेव आरती झाली आणि माझी किती सुंदर पूजा दिसते. किती बेलपत्र वाहून झाले, फुलं अर्पण झाली. शक्यतो सफेद फुलंच महादेवाच्या अभिषेकला लागतात.
ब्रह्मा विष्णू सदा शिव, ब्रह्मा विष्णू सदा शिव, अर्धांगी तारा,
महाशिवरात्री येण्या अगोदरच आणि ना मला मनात असं होतं की माझ्या मला ना खूप सुंदर महादेवाची पूजा करायची आहे आणि सगळे व्यवस्थितरित्या अभिषेक घालायचा होता. ते माझ्याकडून आज घडलेलं होतं आणि स्वामींनी करून घेतलेलं होतं माझ्याकडून. स्वामींना नतमस्तक झाले, मुजरा केला. काही इच्छा नव्हती, बस मला महादेवाची अपेक्षा अभिषेक करायचा होता, एवढीच इच्छा होती. घरी पण माझं मनापासून होत होतं, इथंसुद्धा मनापासून झालं. फरक एवढाच होता की पूर्ण मंत्राचा मग म्हणजे आपल्या स सगळीची मला माहिती भेटली. अगदी खुश होऊन घरी निघालेली होती आणि काकी माझ्यासोबत होत्या, जे काही चुकत होते ते सांगत होते, स्वामी सेवेकरी होते. खूप धन्यवाद महादेवाला आणि स्वामीला. जाता जाता आमच्या म्हणजे तिथं एरियामध्ये ना महादेवाचं मंदिर आहे, तिथं पालखी आलेली होती. सर्व हा असा माझा सुंदर दिवस होता महाशिवरात्रीचा. मी खूप शिकले. कधीतरी मी एकटीसुद्धा अभिषेक करू शकते आणि चुकलं तर थोडी ना महादेव आपले कान कापणार आहेत. आपण त्यांची लहान बाळं आहोत, आपल्याकडून तर मनुष्य आहोत, आपल्याकडून तर चुका होणारच, पण प्रयत्न तर केलाच पाहिजे ना. बोला सर्वांनी, नम पार्वती पते, हर हर महादेव.